लोकसभेच्या धर्तीवर महाराष्ट्राचं राजकारण तापतंय. महायुतीचं सरकार महाराष्ट्रामध्ये आलेलं आहे. भारतीय जनता पार्टीने शिंदे गटाचा आणि अजित पवाराच्या बळावर महाराष्ट्रात सत्ता मिळवलेली आहे. आता ट्रिपल इंजिन सरकार महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे. मात्र सगळ्यात चांगलं आहे का महायुतीत? तर नाही. प्रत्येक पार्टीमध्ये खटके उडतायत. कारण म्हणजे जागा वाटप. भाजपने प्लॅन असा आखला होता की 35 ते 36 जागा भारतीय जनता पार्टी घेईल आणि बाकीच्या उरलेल्या 14 ते 15 जागावर दोघं मिळून अजितदादा गट आणि शिंदे गट यांनी घ्याव्यात. मात्र ते दोघं सिंगलली 15-15 जागा यांची मागणी करतायत आणि बाकीच्या 25 जागांवर भारतीय जनता पार्टीने लढावं असाही त्यांचा दावा आहे. मात्र ह्या सर्वच्या सर्व प्रकरणामध्ये फायदा उचलणार कोण, तर ते नाव म्हणून येतं शरद पवारांचं. sharad pawar वेळ आल्यावर भारतीय जनता पार्टीचे हे 6 नेते फोडतील असा दावा केला जातोय. तर नेमकं sharad pawar काय करतील, त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, sharad pawar हे तब्बल भारतीय जनता पार्टी आणि त्याचबरोबर इच्छुक असणाऱ्या उमेदवारांना फोडू शकतात. त्यातले 6 नावं आज आपण बघू. पहिलं नाव येतं ते म्हणजे नगरमधून Nilesh lankhe यांचं. Nilesh lankhe जे आहेत ना ते महायुतीच्या मेळाव्यामध्ये दिसलेच नाही. Nilesh lankhe अजितदादा यांच्या सोबत आहेत, मात्र खुलूनपणे ते असं बोलत नाही की sharad pawar गटातला किंवा sharad pawar यांना माझा विरोध आहे. त्यामुळे Nilesh lankhe कधीही आपण असं सांगू शकतो की खासदारकीसाठी ते जाऊ शकतात sharad pawar यांच्या राष्ट्रवादीमध्ये. आणि Nilesh lankhe आणि सुजय विखेंचं किती बिनसलं आणि किती चांगलं आहे हे आपल्या अवघ्या महाराष्ट्राला माहिती. त्यानंतर नाव येतं ते म्हाडामधून मोहिते पाटील यांचं. मोहिते पाटील सांगता असं येतं की निंबाळकर यांची जागा म्हाडामध्ये आणि त्यामुळे मोहिते पाटील सुद्धा जे काही केलं असतं sharad pawar यांच्या जवळ सुद्धा आहेत आणि कधी काळी ते जाऊ सुद्धा शकतात असं यातून दिसून येतं. त्यानंतरचं नाव म्हणजे मोठं नाव आहे पंकजा मुंडे यांचं. बीडमधून. बीडमध्ये पंकजा मुंडे यांना जर तिकीट मिळालं नाही, पुन्हा एकदा 2019चा पॅटर्न वापरला गेला तर पंकजा मुंडे ह्यावेळेस शांत बसणार नाहीत. त्यांच्या शिवसेना आणि त्याबरोबरच राष्ट्रवादीसोबत चांगले संबंध आहेत, पण त्यातल्या त्यात ते राष्ट्रवादीकडे जाऊ शकतात, कारण अजितदादांकडे आता धनंजय मुंडे आलेले आहेत, त्यामुळे त्यांना एक चांगला वेटेज त्या ठिकाणी राष्ट्रवादीमुळे मिळेल. आणि sharad pawar आणि पंकजा मुंडे यांचं एक नातं जे ते एकदम घट्ट सांगितलं जातं, त्यामुळे पंकजा मुंडे सुद्धा जर असं काही घडलं, BJPने अन्याय केला त्यांच्यावर, तर त्या sharad pawar यांच्या साथीने बीडमध्ये जाऊ शकतात. त्यानंतरच सातारामधून पुरुषोत्तम जाधव. सातारामधून पुन्हा एकदा उदयनराजे भोसले यांना तिकीट देण्याचा महायुतीचा बेत आहे. सातारा जागावर ajit pawar यांनी दावा ठोकला असला तरीसुद्धा पुरुषोत्तम जाधव हे नाव कधी काढी sharad pawar यांच्याकडे सुद्धा जाऊ शकतं. त्यांचा प्रवास हा शिवसेना वाया असा राहिलेला आहे, त्यामुळे त्यांचं नाव सुद्धा चर्चेत आहे. त्यानंतर दोन नावं, आनंदराव अडसूळ अमरावतीमध्ये आणि त्यानंतर कल्याणमधून गणपतराव गायकवाड असे दोन नावं आहेत. ते सुद्धा सांगितले जात आहेत की ते त्यांना खासदारकी लढायची आहे, त्यामुळे ते sharad pawar यांच्या गटामध्ये नेहमीच उत्सुक असतात जाण्यासाठी. त्यामुळे आता येणारा पुढचा काळ महायुतीमध्ये खटके उडवणार आहे का सगळं चांगलं असेल आणि पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये लोकसभेमध्ये यश मिळेल महायुतीला? नक्कीच सांगायला विसरू नका. चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद व्हिडिओ बघण्यासाठी.